Solapur येथील नागरी विमानसेवेचा विषय गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित होता. दरम्यान, गेल्या काही महिन्यांपासून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी त्याचा चांगलाच पाठपुरावा केला असला तरी या ना त्या कारणास्तव या विमानसेवेला खीळ बसत असल्यानं स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूरच्या विमानसेवेबाबत सोमवारी एक बैठक घेऊन संबंधित यंत्रणेला लवकर विमानसेवा सुरू करण्याबाबत निर्देश दिले. Solapur विमानसेवेचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्ही सीद्वारे घेतलेल्या बैठकीसाठी केंद्रीय उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ, केंद्रीय आणि राज्य एअरपोर्ट अथॉरिटीचे अधिकारी, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर यांच्यासह स्थानिक प्रशासनातील प्रांत व इतर अधिकारी उपस्थित होते. या आयोजित बैठकीवेळी जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सोलापूरच्या विमानसेवेतील अडचणी मुख्यमंत्र्यांसमोर मांडल्या. त्या ऐकून घेतल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विमानसेवेच्या संबंधित यंत्रणेशी आणि मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याशी संवाद साधून सोलापूरच्या विमानतळाबाबत असलेल्या आवश्यक त्या परवानग्यांची तात्काळ पूर्तता करून लवकरात लवकर ही विमानसेवा सुरू करावी असे निर्देश दिले. त्यामुळे येत्या महिनाअखेर या विमानसेवा सुरू होण्याचे संकेत सध्या तरी मिळत आहे. सोलापुरात कोणत्याही लोकेशनवर एन ए प्लॉट बुक करा, ते पण फक्त चार लाखात एक हजार square feet. Collector N A plot, A D T P layout मंजूर, लाईट, रस्ते, पाणी, ड्रेनेजची उत्तम सोय. प्रत्येक प्लॉटचा सात बारा उतारा, कर्जाची सोय उपलब्ध. सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. अधिक माहितीसाठी आजच फोन करा एक्क्याण्णव अडुसष्ट आठशे नऊशे. सन डेव्हलपर्स, नातं व्यवहारापलीकडचं.